सगळ्यांनी आले पैसे?
Check sound check, check sound check, check check sound check.
आले पैसे? पैसे आले? अरे पैसे आले आपल्याकडे, आपके खाते में आ गए. अभी देखो बराबर है, सब ध्यान रखो. यहाँ पर सब लोगों को सरकार सबके साथ में है, बिल्कुल. अरे आदिती ताई कुठे गेली? चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना पैसे मिळाले. तिकडच्या महिलांना काय आता तुम्ही काय करणार? पैशाचं काय करणार? हा पैसे हा येतील येतील, तुमच्याकडे पैसे दे, तिकडे तुमच्या त्या मावशीकडे द्या, ते पाठीमागे द्या ना त्यांना. पैसे काय करणार पैसे? चला या पुढं, या सगळ्यांना ज्यांना आले नाही त्यांना पैसे येतील. माईक घे. तुम्हाला आले? तुम्हाला आले?
आले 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 आले.
यांना आले, यांना आले ना, आता काय करणार?
नाही नाही आले.
अरे त्यांना दे ना.
आमच्या खात्यावर पैसे आले.
आले ना, आता काय करणार?
हा, आले आले. आता काहीतरी मुलासाठी काहीतरी घेणार.
ओके, चला धन्यवाद.